एक तास जर नाम आपण जपलं तर त्याची बारा मिनिटं आपल्याला मिळतात. बारा मिनिटाच्या वर मिळत नाही, कारण पृथ्वी, अप, तेज, वायू आणि आकाश पंचतत्वाचं शरीर आहे. पंचतत्वाच्या शरीरात पाच आत्मे आहेत, पाच तत्व आहेत. म्हणून एक तास जर जपलं तर बारा मिनिटं, म्हणजे एक तासाचा पाचवा भाव बारा मिनिटं, बारा पंचे साठ, साठ मिनिटाचा एक तास असतो. आणि असं आपण सहा महिने जर नाम जपलं तर आपल्याला त्याची प्रचिती येते. आपण नाम जपताना जर एक तास नाम जपलं नियमान, नित्य नियमी नामी ते प्राणी लक्ष्मी वल्लभ ते आजोळ, तसं नित्य म्हणजे दररोज आणि ते नियमानं जपलं पाहिजे. मी नियम सांगितले. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा, नारायण ठाईत बैसोनी करा एक चित्त, आवडी आनंद आळवावा. तसं आवडीनं नाम घ्यावं. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, कुठं वनात वगैरे जायची काही गरज नाही. एकाग्र चित्तानं एका जाग्यावर बसून ते नाम घ्यावं, स्थिरतेने घ्यावं. ध्यान लागत नाही, म्हणून ध्यान लागण्यासाठी मी नियम सांगितले.